नमस्कार. आज मी माझा थोडासा अनुभव सांगते की माझ्या शारीरिक दुखण्यातून मी थोडी कशी मात केली. मला 2011मध्ये 6 केमो देण्यात आले आणि ते 6 केमो दे आणि दे प्रत्येक वेळेला 2 महिन्याने वगैरे माझं CT scan वगैरे करायचे. त्यामुळे बऱ्याच नसनाळ्यामधून ते इंजेक्शन टोचून टोचून माझी बोटं आहेत ती काम करेनशी झाली. एक साधं झाकण जरी उघडायचं तरी मला उघडता येईना. आणि बायकांची काम म्हणजे किचनमध्ये गेलं की प्रत्येकाला खूप कामं असतात. मिक्सर लावलं तर मिक्सर लावलेलं मला मिक्सर काढता येईना, मिक्सरमध्ये वाटलेलं झाकण मला काढता येईना. म्हणजे प्रत्येक कामामध्ये मी अतिशय दुसऱ्यावर अवलंबून राहायला लागले की मला बोटांची हालचाल करणं इतकं दुरापास्त झालं होतं. प्रत्येक हाड न हाड दुखायचं, हाताची पाहिजे तशी हालचालच व्हायची नाही, इतकं रडायला यायचं. आणि तसं काही खूप वय नाही की त्या वय अगदी वय झालं आहे, मला जमत नाही हे म्हणायलाही लाज वाटायची. फक्त त्यावेळेला 50 वर्षाची होती आणि माझ्या 90 प्लसच्या सासूबाई त्या घरात हालचाल करायच्या आणि मला जमत नाही ह्याचं इतकं लाजीरवाणं वाटायचं. मी मग सूक्ष्मक्रिया, स्वामीजींचे खूप व्हिडिओ वगैरे बघून सूक्ष्मक्रिया वगैरे करून काम करण्यायोग्य बोटं बनवली. आणि मग नंतर नोकरीला वगैरे लागले, रिझ्यूम झाले आणि नोकरीही पूर्ण केली. आणि मग 2020ला मी निवृत्त झाले. पण हाताचे म्हणजे झाकण उघडणं, कडक घट्ट कामं करणं माझ्याने जमत नव्हतं. आणि मी इथे पुण्याला आली तर आमच्या शेजारच्याच एका मुलीकडची रोज रांगोळी काढायची आणि अतिशय सुंदर रांगोळी असायची, सुबक सुंदर. तर तिला मी म्हणायची, तू खूप सुंदर रांगोळी काढते. तर ती मला म्हणाली, मग तुम्ही पण प्रयत्न करा. मी म्हटलं, अगं माझी बोटं नाही साथ देत. तर ती म्हणाली, तुम्ही प्रयत्न तर करा, देतील बोटं साथ. <laughs> आणि मग तिने मला तिच्याकडच्या फेविकॉलच्या बॉटलमध्ये वगैरे ते ह्याच्याने ते घालतात ना, बोटाने न घालता, तुम्ही ह्याने प्रयत्न करा वगैरे असं म्हणून तिने मला प्रेरित केलं. मी पहिल्यांदा जाऊन आणि मुंबईपेक्षा पुण्यातल्या समोर छान जागा आहे रांगोळी वगैरे काढायला. तर म्हटलं मला लहानपणी खूप हौस होती, पण जागेमुळे काढता नाही आल्या. आणि आमच्या दहिसरच्या घरात तर अक्षरशः जिना ओलांडला कीच <laughs> दार होतं, त्यामुळे तिथे तर रांगोळी काढणं शक्यच नव्हतं. तर मग म्हटलं इथे बघूया. आणि सुरुवात माझी अगदी एक लाईन पण मारता येईना, पण सरळ रेष करताच येईना, टिपके काढता येईना, अशी मी हळूहळू हळूहळू सुरुवात केली. वाकड्या तिकड्या काढायला लागली. पण रोज उठून मी रांगोळी घालायला लागली. आणि मग मग मीच माझाच मी विचार केला, चुकीची का असेना आपली केलेली रांगोळी आपण Facebookवर वगैरे माझ्या स्टेटसवर वगैरे घालायला लागली. असू दे, मला सुबक येत नाही, पण कोणीतरी मला त्याच्याबद्दल काहीतरी चांगलं सांगेल आणि मग मी अजून चांगलं करायचा प्रयत्न करीन. आणि मी रोज मग माझी काढली रे काढली फोटो काढून स्टेटस ठेवायला लागले. आणि मग त्या आणि ते स्टेटस ठेवायचं आहे, Facebookला घालायचं आहे म्हणून का असेना मी रोज रांगोळी काढायला लागली. आणि खोटं वाटेल, एक 2-3 महिने मी हा प्रकार केला असेल. ज्या मला सरळ रेष काढता येईना बोटाने रांगोळीची, ती आता मला काढता येते. आजही मी असं बिलकुल म्हणत नाही की माझी अगदी खूप सुंदर वगैरे रांगोळी होते, पण आता मला स्वतःला थोडासा स्वतःबद्दल विश्वास आला की मला रांगोळी छान जमते. आता माझं अजून रंगसंगतीवर एवढं नाही आहे, रंगसंगती मला एवढी छान जमत नाही, पण मला हल्ली बघितले म्हणून मी एक बघून ठेवते. एक YouTubeवर गेलं की आपल्याला रांगोळी घातली की वेगवेगळ्या रांगोळ्या दाखवतात, मग त्यांची बघायची आपल्याला कुठली, आणि त्यातल्या त्यात मॉडिफाय करून आपल्याला जशी जमेल तशी सोपी सोपी करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ खूप सकारात्मक जातो. म्हणजे मला मी नेहमी म्हणते आपल्या ह्याच्यामध्ये उगाच नाही म्हटलेलं आहे 16 विद्या, 64 विद्या, कला वगैरे. ह्या एक एक कलातून, एक एक विद्यातून आपल्याला खूप काही. आज माझी बोटं इतकी स्ट्रॉंग झालेली आहेत, आता मला एकही झाकण उघडताना वगैरे 90% वेळेला मला कोणाचा आधार घ्यावा लागत नाही. मी कुठलीही बॉटल जामची वगैरे उघडताना सहज उघडू शकते. मिक्सर वगैरे वाटताना वापरताना मला कोणाकडे अरे मला लावून द्या हो, मला करून द्या हे मला म्हणावं लागत नाही. माझे छान मिक्सर वगैरे वापरता येतं. मी आता विणकाम वगैरे पण जास्त करते, माझी बोटंही चालतात. काहीतरी आपण नवीन सृजन केलं, नवीन काहीतरी निर्माण केलं, निर्मिती केली, भले ते वेडवाकडं असेल, मी म्हणत नाही खूप अजून म्हणजे चांगलं करायची इच्छा ठेवते, पण मी नवीन काही ना काही करायची हे करते. त्यामुळे माझ्याकडून दोन गोष्टी झाल्या. आता एक रांगोळी काढायला आपण बसतो त्यावेळेला मी तरी अजूनपर्यंत उकिडवीच बसते, म्हणजे अशी पूर्ण मांडी घालून वगैरे बसत नाही. त्यात दोन प्रकार होतात. त्या उकिडवी बसण्यामुळे ती पोश्चर आपल्यामध्ये हल्ली इंग्लिश टॉयलेट वगैरे आल्यामुळे खूप कमी होत गेलेली आहे. आणि आता उलट डॉक्टरही सांगतात की थोडंसं डकवॉक करा, हे करा, ते करा. तर नैसर्गिकरित्या तिथे उकिडवी बसून करताना, रांगोळी काढताना 5-10 मिनटं का असेना, 15 मिनटं, जशी रांगोळी केली असेल तेवढा वेळ बसणं, त्यामुळे पोटावर एक प्रकारे प्रेशर व्यवस्थित बसतं. एक प्रकारे ते एक आसनच होतं नाही का, आणि माझी बोटंही छान होतात. तर ह्या ज्या कला आहेत, कुठेतरी मन रमवा चांगल्या पद्धतीने. तुम्हाला विणकाम आवडतं तर विणकाम करा, शिवणकाम आवडतं तर शिवणकाम करा. काही नाही तर खरंच सांगते, मी तर कधी-कधी तीच-तीच रांगोळी पुन्हा जमा करते आणि त्याच रांगोळी म्हणजे पुन्हा तुम्हाला असा खूप खर्च होतोय असंही वाटायला नाही आणि दारासमोर ते दिसायलाही सुंदर दिसते. रंगसंगती जमेल तशी करायची. आणि खूप हल्ली ते वेगवेगळे पॅटर्न येतात, 2 मिनिटात घालायची, पण त्याच्यामध्ये आपण वेळ वाचवतो. आत्ता निवृत्त झालेलो आहोत आपण, म्हणजे मी माझ्यावरून सांगते, आता आपल्याकडे वेळ नाही आहे, वेळ नाही आहे पेक्षा आपल्याला सकारात्मक आणि सृजनशील पद्धतीने चांगला वेळ घालवायचा आहे. तर कशाला तिथे शॉर्टकट मारून ती जेव्हा आपल्याकडे नोकरीला जायचं आहे, धावपळ आहे, तेव्हा ठीक होतं की ते ठसे आणले आणि त्या ठस्यातून रांगोळी काढली. आत्ता जर आपल्याला वेळ आहे, थोडासा छान वेळ घालवायचा आहे, तर मला तरी ह्या रांगोळी, ह्या कलेने माझ्या बोटांचा खूप चांगला उपयोग व्हायला लागला, हालचाल चांगली व्हायला लागली. आणि जे मला त्रास होत होता, म्हणजे मी 50व्या वर्षी माझी बोटं हलत नाहीत म्हणून मला जो त्रास होत होता, मला दुखत होतं, आज मी 62व्या वर्षी त्याच बोटांना मी खूप thank you म्हणते की मला अतिशय छान जमतं. 50व्या वर्षी त्राण नव्हतं आणि आता मला जमू लागतं. आणि आता मी विणकाम वगैरे पण करताना बोटं वगैरे, हात वगैरे खूप छान कार्यरत राहतात. फक्त एवढंच आपण करायचं, अति कुठलीच गोष्ट करायची नाही. खूप मोठी रांगोळी पहिल्यांदाच काढत बसायचं नाही. हळूहळू आपल्याला जसं जमेल, पहिल्यांदा नुसती स्वस्तिक काढा, नुसते स्टार काढा, असं करत करत हळूहळू ह्या गोष्टी वाढवा. कला म्हणा, ह्याला विद्या म्हणा, घराची सुशोभीकरण म्हणा, काहीही म्हणा, पण आनंद खूप मिळून जातो. छोटीशी रांगोळी पण खूप आनंद देऊन जातो. तुम्ही मला ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे. जर आवडत असल्यास कौतुकाची थाप, पसंतीची दाद द्या, नक्की द्या.